तर म्हणजे बा आपल्या चहामध्ये आता समजा बदल व्हायला लागला पा. ते चिंच ना सगळी उकडून आता लाल झाली वाटते चिंच ती. तुम्ही जे काय काय म्हणायला हां इमॅजिन करा तुम्ही. ते मंडळी पाहिजे तुझे पोरं पाहिले व्यायाम करायला आणि काय लटकायला पाहिजे झाडाला लटकायला सांगायच्या पाय मान्यवर याच्यात काय गणतीच नाही. व्यायाम करा सोडून पा काय करते तशी बाई. चला आपण काय करू त्याच्याकडे जाऊ पाहू तर कोण पोर इथून पाहिजे लपले त्या झाडात. हे पोर येतं पाहिजे हे कोण कोरड्या कोण बहुतेक आमच्या त्याचा हो बरोबर कोरड्याच आहे पाहिजे. हे हे व्यायाम करे सोडून नाही इथं झाडाला लटकायला पाहिजे. हे पाय सोडून पळा बाय आणि काल लटकायला झाडावर फाटा मोडून ना झाडाचं ते पाहिजे. वानराचा याच्यात काय गणती नाही पाहिजे. वानरा प्रकार मोठा करायचे पाहिजे.
मोबाईल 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 आणि मोबाईल नाही खिशात राहू.
काऊन लपले रे काऊन लपले
त्या पोराला दिसून
आणि लटकाले काऊन?
वायर
असा कसा व्यायाम करा बरं व्यायाम तुमचा.
टायमर लावून चालू आहे.
टायमर लावून चालू आहे का? अरे दोघं कसं लटकाले रे मोडं ना फाटा ते
चलो आणि पडत आपण हा नाही मोडत.
कोरडे. अरे फाटा मोडा ना ते लटका बरं.
हे चालू आहे टायमर.
हा म्हणजे आता याचं हे तशी डिप्स मारणं चालू आहे ना वरी झाडाला.
वा वा टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा पोरगं लटकलेलं आहे झाडाला.
किंवा एक पोरग लटकलं पाय. हे आमचा कोरडे
चला वीस एक बावीस सेकंड झालेले, कमीत कमी तीन मिनिटं.
म्हणजे काय लटकून राहायचं का?
हम्म
असं कसं यावर तुमचं लटकून राहायचं.
व्यायाम
हे भैया पोरी आल्या भैया हे पळायला.
हे व्हिडिओ व्हायला तुमचा आधार रोज व्यायाम द्यायला हो का?
इकडे चिबडू लावला चिबडू काय काम आहेत वैभ्याला काऊन पळायला इकडं हे बाई. अरे पळायला का मजा करायला रे पळा. आणि हे बाई डंगराज पुढं पळायला आमच्या गावातले पाय. तर गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले पाच सकाळचे सहा. मंडळी आता इकडे मी आपल्याकडे आलो बा माळाकडे. तर मंडळी आता इकडं पोर जॉगिंग करायचं आणि मी इकडे समजा जरासा व्यायाम केला जरासा म्हणजे थोडाफार केला समजा. ते तशी आता मी जरासं फिरायला होतो इकडं आपला एक मित्राला चिवडू ते आता पळते पहा ना. आता आपण व्यायाम झाला आपला जरासा तर त्याला आपण काय करतो पळायला लावू पा मागून पाहते एस टीसाठी हलती गाडी आपली आठची गाडी आहे त्या आठ वाजता आणि सकाळी इथून सहा वाजता जाते पा. तर मंडळी आता आपण जरा थांबून जा बा घरी मस्तपैकी तोड घेऊन जाऊ चहा घ्या पिऊ आणि पुन्हा मग जाऊ शेताकडे आपल्या हे का नाही त्याच्यानं. तर आज जरा लवकर आलो तुम्ही समजा साडेपाचला आलो होतो इकडे मी व्यायाम व्यायाम करायला. तर आपला जरासा व्यायाम तर झाला समजा. तर चला मग जाऊ आपण आता घरी आहे का नाही. चला मग. पाहिजे इकडं आमचा चिबुडाला पाहिजे हे बाई ते चिबुडाला तिकडं काय वाटला घेऊन आला का पाचा हे आता इकडे चढायचे पळायला पा इकडं पाहिजे डिंगरी कोणता तरी हे मस्त पळा ते, पळा रे पळा. तर म्हणजे आता इकडे मी शेताकडे आलो पहा आणि आता वाजले पहा अकरा वाजले सकाळची. आज जर लवकर आलो तुम्ही समजा नऊ साडेनऊला आलो पहा शेताकडे. तर म्हणजे आज आपण करू पहा चहा करू आज काळूमुळीचा पुन्हा एकदा. तर त्याची रेसिपी कशी आहे कशी नाही तुम्हाला सगळं सांगतो आज का नाही, की पुन्हा काळूमुळी कशी भेटते कुठं नाही का नाही. चला मग. आणि मंडळी आपल्या सबस्क्रायबर आपले म्हणले होते की समजा काळूमुळी कुठे भेटते, कसं कशी पाहायची का नाही, ती कशी शोधायची आणि पुन्हा ओळखायची कशी ती का नाही. आज मी तुम्हाला काय करणार आहे सगळं सांगणार आहे व्हिडिओमध्ये का नाही, ती कशी दिसते कुठे भेटते म्हणून. तर मंडळी आता इकडं आपण आता आपल्या कापूस चालू पहा. आता कापूस किती फुटला आहे तर अजून एकदा पाहू आपण. म्हणजे जर साधारण जर कापूस जर फुटला म्हणजे जास्त तर उद्या नंतर परवा दिवशी आपण समजा. तर मंडळी आता आपण काय करू खरं मला माहिती आहे का, आता बा इथे मी जवळ बाटली पाण्याची, आपण आपले जे झरा आहे ना खाली पाण्याचा, ते पाणी झरून आपण बाटल भरून आणू. म्हणजे आपल्या जर पाणी तर आहे समजा, पण त्या झऱ्याच्या पाण्याचा आपण चहा करू आज काळूमुळीचा. तर मंडळी आता मी समजा आता खाली चाललो पा पाणी आणायला आपल्या त्या झऱ्याचं. हे पाणी माझ्याजवळ इथं बाटल आहे आणि पाणी तर आहे माझ्याजवळ समजा आपल्याकडं त्या दुसऱ्या कॅनमध्ये मोठ्या, पण मला वाटलं की समजा जरा थंड थंड पाणी आणावं प्यायला पण का नाही. म्हणजे आपण काय करणार माहिती आहे का खरं म्हणलं तर त्यासाठी ते पाणी वापरणार आपण, प्यायला समजा थंड थंड पाणी आणतो तुम्ही का नाही त्याच्यानं. तर ते कसं आहे आता गरमीला व्हायली ऊन लागलेलं आहे, गिलास पडा आपल्या तशी पैसे गिलास पडा खिशातून. तर मंडळी कसं आहे आता गरमीला व्हायली पण उन्हाला लागले ना, त्याच्यानंतर कसं आहे आता ते पाणी ना जरा गरम झालेले हो नाही, म्हणजे कसं आहे जरा ताण जाणे काय नाही तर पाणी ना काय नाही पुन्हा. त्याच्यानं मला वाटलं की जरा थंड गिंड पाणी जरा पिवा म्हणून चाललो मी इकडे खाली आता आपल्या एरियाकडं पाणी आणायला. पाणी आणायला चाललं ना तर मग आपण काय करू, चहा करू कावळामुळीचा, पण आपल्या कावळमुळी पण पाहिजे अजून. तर चला मग पटकन होता खाली आपण आपल्या झऱ्याकडं आणि घेऊन येऊ आता पाणी. तर मंडळी आता इकडं पाणी घेऊन आता आम्ही चाललो पा आपल्या शेताकडे. हे पाहिजे माझ्याजवळ पाणी गिलास आहे, पाणी भरताना तुम्हाला दाखवलं नाही म्हणजे कसं आहे मोबाईल धरायला कोणीच नव्हतं ना. मी काय मी काय केलं म्हणजे आपलं जे माउंट आहे ना मोबाईलचा, ते माउंट आता मी ठेवला पाहिजे आपल्या बाजूवरच शेतामध्ये, मग ध्यान नाही आणायचं ते, त्याच्यामुळं कसं आहे आपल्या पाणी भरता काही व्हिडिओ करता आला नाही, जाऊ दे तिकडे आहे का नाही, पाणी आणलं तेच खूप झालं आपण. तर मग म्हणजे आता काय करू आपण, आता जे पाणी आहे ना आपण बाजू ठेवू आणि कावळमुळी पाहू पहा आपण, म्हणजे कावळमुळी शोधू आपण. जर कोणी आपल्याला सापडली तर बरेच शेतामध्ये आले कावळमुळे, पण कसं आहे केव्हा भेटते केव्हा भेटत नाही तेवढं माझं आहे का नाही.
तर मग चला शेताकडे जाऊ आता डायरेक्ट. मला दम लागला म्हणलं, म्हणजे कसं आहे आपल्याकडे ते माळ आहे ना जरा चढ आहे, तर चढामध्ये ना चांगली चांगली हवा जाते, त्याच्यामुळे पण हवा जाते कवा कवा त्यातून चढताना का नाही. तर मंडळी आता इथं आपण पाणी आणून ठेवलं पहा बाजूवर, आणि आता आपण ते काम करू. आता काय करू आपण, खरं म्हणलं तर कावळमुळी पाहू कुठं असले तर. मग ध्यानात होती कुठेतरी मी पाहिली कावळमुळी आपल्या बांधायलाच. इथे जर लवकर जर सापडली तर ठीक आहे, आता आपल्या जरा बरं टाईम लागणार आहे मुळी म्हणजे पाहायला. तर आपण काय करू माहिती आहे खरं काय मेन म्हणजे तुम्हाला सांगा खरं म्हणलं तर आता आपण एक इळा आणू. इळा असले तर समजा आपल्याला जरा खता गिता जरा सोपं पडेल का नाही त्याच्याने. चला मग आता मंडळी पाहिजे खोपी आहे आणि या खोपीमध्ये मला जायचं भेवटे पहा. म्हणजे कसं आहे, काल निघाला होता पहा सरप या खोपीत जाऊन चालत होता हे, पण त्याच्यामुळे आता या खोपीत जरा जा जायला जरा भेवटे. आपण काय करू आता जरा हाणू असं जरा असेल आवाज करू आता, म्हणजे कसं आहे जर असल्यानंतर पळून घेऊन जाईल है का नाही त्याच्याने. तर चांगलं एकदा पाहावं लागतंय. मागे मागे एकदा मला डसत होता याच्या सरप या खोपीतच, तुम्हाला सांगलं नाही व्हिडिओमध्ये पण सांगा म्हणलं एकदा आहे का नाही त्याच्यानं. दिसला तर नाही आता. तर बाई इळा आहे, इळा घेऊन जाऊ आपण का नाही. चला मग बाहेर. तर मंडळी आता या इथे कुठेतरी आता मुळी आता पाहावं लागलं आपल्याला अशा रानात. गवत जास्त नाही, गवतामुळे कसं आहे जरा दिसत नाही आपल्याला मुळी. तर इथे अशी पाहू आपण कुठेतरी जर मी पाहिली होतं हा बाई इथे इथे भेटले आपल्या मुळी. हे काय हा बाई पहा मंडळी, ह्या असे पान असतं पाहिलं कावळमुळीला पहा कशी ओळखायची पहा. हे बाई ह्याची पान असतात. हे एक हे झाड म्हणजे येल असते, हे येल टाईप असते. याचं झाड गिळ काय नसते, फक्त येल असतात याची. आणि याची आपल्या फक्त मुळ्या कामी येतात, पानं कामी नाही त्याची. मग अग्रो आपण आता खतू आपण या मुळीला. चला मग आहे का नाही. तर मंडळी आता तशी आपण आता खतला अर्ध आणि अर्धा आता असं अजून खतायचं आहे. म्हणजे कसं आहे आता मुळीला खोले पाहिजे याच्यामुळं आता आपल्याला काय करायचं बराच टाईम लागणार आहे खतायला. तर आता काय करू याला खतू. आणि जरा कसं आहे माती जरा कडक झालेलं आहे, नरम माती नाही आता. म्हणजे कसं आहे आता पावसाळा जरा थांबला ते सगळे कडक झाले आता हे रान त्यानं. त्यानं म्हणजे कसं आता आपल्याला जरा लय मोठी मुळी सापडणार आहे, पण खतू आपण ही मुळी. आणि आपल्याला जर समजा मोठी जर मुळी जर सापडली तर आपल्याला तेवढी काय लागणार नाही, आपण ते ठेवून देऊ. म्हणजे कसं आहे पुढच्या चार आपल्या कामी येईल ती मुळी का नाही त्याच्यानं. पहिल्याच मुळी मोठी सापडली आपली मंडळी, मोठीची मोठी लांब पण भरपूर आहे. म्हणजे कसं आहे जरा लय जुनं झाडच आहे मला हे, म्हणजे येल.
ते कळेल निघालेत, ठीक आहे ना, बरंच मोठं आहे. अरे ते आपण मोडी म्हणजे कसं आहे, अर्धी काळ मोडी आपण मुद्दाम मोडी आपण, म्हणजे कसं आहे पुन्हा त्याचं झाड फुटल, ठीक आहे ना. म्हणजे कसं जरा जरा रेअर झाडे ते जास्त कोणी भेटत नाही कुठं पण, ठीक आहे ना. सगळं जर झाडं जर संपली शेतातले काय करायचं मग, आहे ना. त्याच्यानं थोडंसं तरी ठेवून द्यायचं जागी, पुन्हा मुळी आपण सापडत म्हणून. तर मंडळी पाहिजे झाडं तुटायला पाहिजे. पहा आपल्या मुळे सापड्या, पहा किती मोठी लांब मुळे सापडलेली, पहा हे का, पहा किती लांब मुळे सापड्या. पहा आता काय करू आपण याचं, हे जे पाला काय पाला कापून घेऊ, बारीक बारीक तुकडे करू याचे, मस्त धुवून घेऊ पाण्यात, मग चहा करू आपण, हे का नाही. चला मग म्हणजे आपल्याला आता एवढ्या मुळे सापड्या, खूप मोठ्या मुळे येतात. आपल्याला आता काय करायचं, फक्त जराशी मुळी कामाला येईल, बाकीच्या मुळे आपण ठेवून देऊ आता, म्हणजे पुढच्या वेळेस आपले काम येईल. अंदाजी एवढे एवढे मुळे आपण वापरू, इथून अर्धे कट करू आपण या इळ्यानं, मग आपण वापरूया. मग हे काय पहिले काय काय करूया, कट करू घेऊ, मग आपण धुवून मग वापरू. तर मंडळी आता मी इथे समजा चहा करायला आपला जाळ केला आणि तशी पाणी गरम करायला ठेवलं म्या, पण आता एक मिस्टेक झाली. मिस्टेक नेमकी कोणती झाली तुम्हाला सांगतो मी. आपला जे पहिला आपण साखर आणला होता का, त्या साखरेमध्ये आपण ठेवलं होतं अद्रक, तर त्या अद्रक त्या साखरेमुळे ठेवल्यामुळे ना ते साखरा खराब झाला आणि ते अद्रक खराब झालं, म्हणजे कसं सडून गेलं ते अद्रक, त्याच्यामुळे ना आपण का आज अद्रक टाकणार नाही. तर आज एक डेंजर रेसिपी करणार आहे आपण चहाची. ती रेसिपी नेमकी कोणती आता तुम्हाला कळलं थोड्या वेळात, का नाही. आता आपला जाळ जरा झाला आहे आणि दोघं आपण जाळ लावून घेऊ, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, हा काय की रेसिपी नेमकी खतरनाक कशी आहे म्हणून. तर मंडळी आता जाळ ते झाला आपला, आता पटकन काय करू, जाळ करू आपण, म्हणजे कसं जाळ जरी झाला ना पुन्हा जाळ होत नाही. जरा फुकू आपण याला, म्हणजे पडल्या लागले.
पेटला झाला एकदाचा. तर मंडळी तुम्हाला काय सांगणार तुम्ही, तर आपला जे साखर खराब झाला ना त्याच्यानं आपण काय याच्यामध्ये अद्रक टाकली ना बा, तर आपण काय केलं फक्त ते आपले ते मुळी होती ना, का म्हणजे त्याला लक्षात नाही, कावळमुळी, हां कावळमुळी टाकली. आणि त्याच्यावर एक खतरनाक आपण एक वस्तू टाकली याच्यात. ती वस्तू नेमकी कोणती तुम्हाला सांगतो मी. आपण ना कच्च्या चिचा टाकल्या याच्यात, म्हणजे हिरवी चिचा चिंच असते ना चिंच, ते हिरवी चिंच टाकली आपण याच्यामध्ये या चहामध्ये. आता ते चहा कसा लागेल कसा नाही आता ते तुम्हाला कळेल थोड्या वेळात, पिऊन म्हणजे पिऊन पाहिल्यावर कळेल का नाही की समजा चहा कसा लागेल ते. आता डेंजर लागेल का खतरनाक लागेल आता ते तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा की समजा चीज टाकून त्यामध्ये कावळमुळी टाकून चहा कसा लागेल म्हणून. फक्त साखर टाकली आपण त्यामध्ये, बाकी काय टाकलं नाही. एकदा काय करू आता याला एकदा जाळ लागू देऊ चांगला, म्हणजे कसं जाळ इजू नाही पुन्हा. आता कसं आहे आता जरा याला शिजायला टाईम लागणार भरपूर त्याच्यानं. तर म्हणजे पाय याच्यामध्ये आपण कावळमुळी टाकली आणि जे तुम्हाला ते दिसत असेल ना बाकीचं ते चिंच आहे पहा, हिरवी चिंच ती टाकली आपण याच्यात आणि बाकी साखर टाकला, दुसरं काय टाकलं नाही. आपल्याला अद्रक टाकायची होती त्याच्यात, पण अद्रक आपली खराब झाली. तर मंडळी अद्रक तर भेटली ना आता आपल्याला. आता काय करू आपण खरं म्हणलं तर उद्या गेलं तर नाही ना अद्रक आणून आता सुटमिरी आणू आपण, म्हणजे कसं सुटमिरी लवकर खराब होत नाही, ते किती दिवस राहतात नाही का नाही. त्याच्यामुळे मी काय केलं होतं मागच्या वेळेस अद्रक आणून ठेवली होती, पण ती बरेच दिवस राहिली होती, पण आता काय खराब झाली होती इथून पुढं. आता पाणी आता उकळायला लागलं आपलं, आता पंधरा एक मिनटामध्ये आपला चहा रेडी होईल उकळून. आता पाहू आपण समजा चिंचमुळं आपला चहा कसा लागतो ना, म्हणजे आंबट गोड लागते का कसं लागते, तर पुन्हा त्याच्यामध्ये आपली कावळमुळी आहे. म्हणजे आता आपण काय करू खरं मला तुम्हाला सांगू का, चहा उकळस तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, म्हणजे कावळमुळीविषयी. ती जी कावळमुळी ओळखायची कशी तुम्हाला सांगतो मी. आता तुम्हाला ते येईल तर दाखवायला कावळमुळीचा, आणि ते तुम्हाला त्यामध्ये पुन्हा एक एक गोष्ट सांगतो म्हणजे कावळमुळी. जर आपण कावळमुळी उपटली त्याची तोडून पाहिलं ना, त्या कावळमुळीमधून दूध निघते, त्या मुळ्यातून दूध बारीक म्हणजे कमी प्रमाणात दूध निघते. असं एक समजा एक ओळखायची कावळमुळी कशी आहे म्हणून, म्हणजे कावळमुळी चांगली असते समजा दूध जर निघालं त्यातून. आणि तुम्हाला तर येईल तर दाखवल्या कावळमुळीचा आहे का नाही. आणि मेन म्हणजे कसं आहे, कावळमुळी जास्त करून खडक भागामध्ये म्हणजे खडकाळ भागामध्ये जास्त प्रमाण मिळते मिळते प्रत्येक ह्याच्यामध्ये, पण जास्त करून खडकाळ प्रमाणामध्ये ना, जे खडकाळ भाग आहे शेताचा त्या जागेवर जास्त मिळत असते कावळमुळी. आणि मेन म्हणजे कसं आहे, आमच्याकडं मराठवाड्या भागामध्ये बरे असं, तुमच्याकडं असेल का कसं मला माहीत नाही, पण बरेच रानामध्ये जास्त असते घरले, शहरमध्ये भेटत नाही, रानामध्ये असते जास्त करून, जंगल भाग जंगल भागात शेतामध्ये भेटते जास्त करून. आता आपला चहा तर उकळायला आहे, आता काय करू आपण जरा थांबू अजून, चहाला चांगला उकळू देऊ, मग आपण काय करू टेस्ट करून पाहू चहा कसा लागते म्हणून, का नाही. हे चहा आहे डेंजर, म्हणजे हे चहा आहे समजा आपल्या चिंचाचा चहा आहे समजा, का नाही, कावळमुळी चिंचाचा मिक्स समजा, का नाही.
तर म्हणजे पहा आपल्या चहामध्ये आता समजा बदल व्हायला लागला पहा. ते चिंच ना आता सगळी उकडून आता लाल झाली वाटते चिंच ती, पण हिरवी होती आता लाल झाली ती. आता काय करू आपण जरा थांबून अजून जरासं याला उकळू देऊ या चहाला, मग टेस्ट करू आपण चहा कसा लागतं ते. आणि इथं पहा हे वैभ्या आहे. आता तुम्हाला सकाळी दाखवलं होतं हे पळू लागलं, जॉगिंग करायला लागलं ते का नाही. याला पहा आपण समजा जरासं देऊ जर पित असेल तर, म्हणून पाहू आपण याला. पिला तर ठीक आहे, नाही पिला तर देईल फेकून समजा हे पण काय नाही. तर मंडळी आता चहा तर समजा आता उकळी आला पहा, म्हणजे पाच एक मिनिटात समजा आपण काय करू ठेवून देऊ आलं. आता काय करू आता उकळता बरं, आता जास्त काय टाईम ठेवून आता मला पण समजा आता राव वाटण झाले. आता मला आता समजा लय चहा पिऊ वाटायला आता. आता काय करू आपण चहा आता पटकन पिऊन घेऊ हा का नाही, त्याला देऊ जरासं आपण. तर मंडळी पाय ही आता वाटी आपली चहा प्यायची, या वाटीत आपण चहा पिऊ आता हा का नाही. आता आपल्याकडे चाळ चाळणी गिळणी तर नाही, ती पाय खिसणी आहे बारीक पाय, ही खिसणी जी आहे ना ती आपली चहाची म्हणजे चाळणीचं काम करते बाई. आणि खिसणी डायरेक्ट डेंजर आहे खिसणी, हा हात कापून कापते या खिसतानी समजा. हे आपण समजा अद्रक खिसायला आणली होती, आता अद्रक तर खराब झाला आपला आहे का नाही, काय नाही. पुढच्या बारी आपण काय करू सुटमिरी घेऊन येऊ, ठीक आहे ना. आता काय करू आपण चालू आता चाळणीनेच. आणि आपले सांडस काय नाही, सगळे भांडे आहेत आपल्याकडे, फक्त एवढं काय कप नाही आपल्याकडे. आता आपण तर चहा समजा जरा जरा घेतला नेऊ देऊ आता याला पण. तुला प्यायचा का रे? बरं जाऊ दे, त्याला नाही प्यायचा, ते म्हणे मला नाही प्यायचा म्हणून आपण पिऊ का नाही. तुम्हाला काय करतो आता टेस्ट करून दाखवतो आता मी कसं लागते कसं नाही, ठीक आहे नाही. चांगला जर लागला तर ठीक आहे का नाही, जर डेंजर झाला तर का नाही पुढच्या वेळी मी भेटून जातो आपण डायरेक्ट. तर मंडळी पाहता हे जे चहा आहे ना आता गरम गरम प्यायला जरा मजा येते पा चहा, खरं म्हणजे कोणता पण चहा आहे ना गरम पिल्याशिवाय चहा पिल्यानं वाटत नाही खरं म्हणलं तर, का नाही. तर आता हे चहा समजा डेंजर झाला का कसा झाला काय माहीत का नाही. जर डेंजर झाला तर एडिटिंग कोण करेल, व्हिडिओ अपलोड कर कोण करेल का नाही, ते एक असं आहे का नाही. जर मी समजा जर जिथं राहिलो ना तर समजा की मला की व्हिडिओ आला का नाही, जर नाही आला व्हिडिओ मग समजा गेला कामात का नाही. वास यायला लागला कावळमुळीचा.
म्हणजे म्हणजे खरंच मी सांगतो एकदम भारी चहा झाला बस. खरंच तुम्ही करून पहा चहा, लय भयानक झाला बस, लय भयानक. मी असा जिंदगीत का चहा पिला नाही बस. म्हणजे टेस्ट अशी आली, जरा कावळमुळीची टेस्ट आली, जरा गोड साखरेची आणि आंबट टेस्ट आली, आंबट चिंचाची. एकदम खतरनाक चहा झाला बस. हे बा आपण काय याच्यामध्ये काय दुसरं काय टाकलं नाही बा, चहा पत्ती नाही, अद्रक नाही, काहीच नाही. तुम्हाला दाखवलेलं आहे. एकदम भयानक चहा झाला बस. खरं म्हणजे चहा आहे ना मी रोज करून पिलं बस, रोज. तुम्ही पण करून प्या. वा वा वा, लय भारी चहा झाला बस बस. काय करतो, मांडी घालतो अगोदर, नाही बसून तिथं चांगलं लागलं की. खरंच जे तुम्ही ताज हॉटेलमध्ये चहा पिला असेल मुंबईमध्ये, दोन हजार रुपये काय तर चहा आहे मी ऐकलेले, ते चहा आहे ना या चहा पे याच्या पुढे ना काय नाही काहीच, बस फेल आहे ते चहा खरंच. जे चहा प्यायलो मी या चहा पुढं आहे ना, ते ताज हॉटेलचा काय ते चहा आहे ना दोन हजार काय काहीतरी बावीसशेचा चहा मी ऐकलेले, काहीच नाही बस. इतका भयानक चहा आहे. म्हणजे कसं आहे, मोल नाही याच्याला मोल. एकदम खतरनाक चहा आहे. अजून पिऊ आपण. नाही नाही मला आवडला चहा आहे. हा नाही सगळा संपवून टाकू आपणच. एकदम खतरनाक चहा आहे बस. हे जर चहा तुम्ही पिला ना तर तुमच्या अंगामध्ये ना खरं म्हणलं तर एनर्जी येईल, एनर्जी खरंच. काय करू आपण, जगूसवर चहा पिऊ आता खरं तर जगूसवर. तुम्ही जर चहा पिऊ का खरंच, का नाही? तुम्ही जर चहा पिला ना तुमच्या डोसक्याला खरं मुंग्या जागे होता, मुंग्या. इतका खतरनाक चहा आहे. चहा पिण्याची मजा काय आलं का खरंच, एकदम भयानक चहा आहे. तुम्हाला इमॅजिन करा, तुम्ही इमॅजिन करून पहा की समजा आपण समजा या ठिकाणी असेल आणि चुलीवर चहा करून पिला आपण, लाईट चिंचन कावळ टाकून, की समजा टेस्ट आणि स्वाद कसा लागला म्हणून. खरंच एकदम भयानक. म्हणजे कसं आहे, मी पहिल्यांदा प्यालो मी आणि असं काय कोणी अजून करून करून पिलं नाही आणि मी काय करून पितं नाही, पाहिलं पण नाही आणि मी पण पिलं नाही. मी फर्स्ट टाईम आहे आणि मी म्हणा ना बहुतेक भविष्यामध्ये मी पहिल्यांदा करून पाहिलं आणि पहिलाच माणूस असेल मी कावळमुलीमध्ये समजा चिंच टाकून चहा केला म्हणून, का नाही.
म्हणजे कसं आहे, एक नवीन शोध लावला आपण चहाचा, है ना, कावळमुळी आणि चिंच म्हणून. तर मंडळी आता आपण चहा घ्यायचं समजा पिन झाला बा. आता बा वाटी खाली झाली इथं आणि बघून इथे खाली झालं बा. आता काय केलं आपण समजा जे बाकीचं मटेरियल आहे ना ते आता इथे टाकलेलं आहे आपण, म्हणजे आता आपल्याला समजा भांडे गिंडे धुवायला लागतील आहे का ना त्याच्यानं. ते इथे जाळ आहे चुलीमध्ये, ते जाळ आपण जाता समजा इथून टाकू है का नाही त्याच्यानं. तर आता काय करू आपण, हे जे भांडे आहेत ना ते भांडे आता आपण काय करू, फक्त हिसळून टाकू आपण समजा, थोडं पाणी टाकून धुवून टाकू जरा ते, याला काय घासायची काय थोडी काय गरज नाही है का नाही. तर मंडळी आता आपला समजा चहा घ्यायचा पिऊन झाला पा. आणि आता संध्याकाळी समजा पाच वाजले असेल आणि त्याची पाच साडेपाच झाले असेल. तर मंडळी आता आपला खरं म्हणलं तर आज काय व्हिडिओ काय आला नाही खरं म्हणलं तर. मग काय करू आपण आता हेच व्हिडिओ आहे ना आजच अपलोड करू आपण, पण आपली एडिटिंग राहील आता. तर मग चला मंडळी आता आपण काय करू, खरं म्हणलं तर हे व्हिडिओ आपण आता इथंच एंड करू. जर आता तुम्हाला समजा ही व्हिडिओ जर कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आवड असेल तर लाईक करा आपलं व्हिडिओला आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मग चला नवीन मग तर मग चला नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तो परत व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.